हा जो प्रश्न विचारला जातोय की आज काय करायचं शेतकऱ्यांनी, आज भरायचंच नाहीये कर्ज. कर्ज 31 मार्चला भरायचंय, आज भरायचंच नाहीये, ते 31 मार्चला भरायचंय. आणि त्यामुळे आज काय करायचं हा प्रश्न गैरलागू आहे. 31 मार्चला कर्ज देय होणार आहे, ते थकीत होणार नाहीये. कर्ज थकीत असणं आणि कर्ज देय असणं याच्यामध्ये फरक आहे. ड्यू डेट ही वेगळी गोष्ट आहे. 31 मार्च ही ड्यू डेट आहे. ड्यू डेट असली की ते कर्ज माफ होत नाही, ते थकीत व्हावं लागतं. पीक कर्ज थकीत होतं 30 जूनला, देय होती तारीख 31 मार्च. मग शेतकऱ्यांनी जावं, आपला शेतीमाल विकावा, पैसे काढावेत, यासाठी पुढचे महिने दिलेले आहेत. आणि 30 जूनला मग त्याचे डेट आहे कट ऑफ, त्याच्या पुढे जर गेलं तर कर्ज थकीत होतं. आता बच्चू कडू ठीक आहे, आंदोलनाचे नेते आहेत, परंतु ते त्यांचा काही या बाबतीमध्ये मान्य होईल नाही होईल, पण राजू शेट्टीवर विश्वास ठेवणार की नाही आपण, ज्यांच्या हाताखालून सगळ्या बँका, सोसायट्या हे गेलेलं आहे. कर्जमाफीचे अनेक वेळा आंदोलन केलेल्या अजित नवलेल्या बाबतीमधले काही यावर कळेल, यावर तर विश्वास ठेवणार की नाही आपण. त्यामुळे तारीख ठरवताना हे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नियमित कर्जदार म्हणून ट्रीट करता कामा नये, त्यांना थकीत कर्जदार म्हणून ट्रीट करता यावं, यासाठी आपल्याला एक्सटेंडेड डेट हवी होती. आणि म्हणून आपण 8 महिने हे सरकारच्या लाभासाठी नव्हे तर शेतकरी थकीत दिसावेत, त्या टर्म मध्ये बसावे यासाठी मुदतवाढ घेतलेली आहे. ही बाब थोडीशी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांनी समजून घेण्याची गरज आहे.
तर जूनमध्ये कर्जमाफी या निर्णयावर मनोज जरांगे यांनी अशी प्रतिक्रिया दिली की शेतकऱ्यांना फसवलं आहे, फडणवीसांनी पद्धतशीर फसवलं. माझं आज दुखतंय, मला 6 महिन्यानंतर दवाखान्यात नेलं तर चालेल का, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली. तर शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन उभारणारे बच्चू कडू यांनी सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली. या बैठकीत कर्जमाफीच्या मुद्द्यावर आमच्यात चर्चा झाली. यामध्ये 30 जूनच्या आत कर्जमाफी करण्याचं आश्वासन सरकारनं दिलं आहे. याबाबत बोलताना बच्चू कडू म्हणाले की आम्हाला सरकारनं योग्य वेळ आणि तारीख दिली आहे. आम्ही तारखेसाठीच आलो होतो. आम्ही समाधानी असल्याचं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलं व कर्जमाफी होणारच असा विश्वास त्यांनी शेतकऱ्यांना दिला. तर सरकारने घेतलेल्या या निर्णयावर तुम्ही सहमत आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या Marathi चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका.